जेव्हा जेव्हा देशात कोणत्याही प्रकारचे पेचप्रसंग निर्माण होतात तेव्हा तेव्हा आपल्याला एकच गोष्ट आठवते, ती म्हणजे राज्यघटना काय सांगते. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक केल्यानंतर काल ईडीने दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना अटक केली आणि पुन्हा एकदा आपण राज्यघटनेवरती चर्चा करायला लागलो. प्रश्न असा होता की एखाद्या मुख्यमंत्र्याला पदावर असताना अटक करता येऊ शकते का? नेमकं राज्यघटना काय सांगते? राज्यघटनेमध्ये मुख्यमंत्र्याच्या अटकेपासून मुख्यमंत्र्याला संरक्षण देण्यात आलेलं आहे का, असा प्रश्न सध्या विचारला जातोय. बघूया आपण राज्यघटना नेमकं काय सांगते आहे किंवा राज्यघटनेमध्ये या पदाला काय प्रोटेक्शन देण्यात आलेलं आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे एकसष्ट नुसार देशाचे राष्ट्रपती आणि राज्यपाल या दोघांना अटकेपासून संरक्षण देण्यात आलेलं आहे. अर्थातच राष्ट्रपती आणि राज्यपाल हे जोपर्यंत त्यांच्या पदावर कायम आहेत तोपर्यंत त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा फौजदारी दावा कोणत्याही न्यायालयात चालवता येणार नाही अथवा ते जोपर्यंत पदावर आहेत तोपर्यंत त्यांना कोणतंही न्यायालय किंवा कोणतीही यंत्रणा त्यांना अटक करू शकणार नाही. अशा प्रकारचं संरक्षण देशाच्या राष्ट्रपतींना आणि राज्यांच्या राज्यपालांना भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे एकसष्टमध्ये देण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर संसदेचे सदस्य, विधिमंडळाचे सदस्य यांना अशा प्रकारचं संरक्षण आपल्याला राज्यघटनेमध्ये असलेलं पाहायला मिळत नाही. परंतु एक मात्र संरक्षण त्यांना देण्यात आलेलं आहे की जर मुख्यमंत्री असतील किंवा विधिमंडळाचे सदस्य असतील तर त्यांना अटक करण्यापूर्वी त्या सभागृहाच्या अध्यक्षांची परवानगी घेऊनच त्यांना अटक केली जाऊ शकते. अर्थातच मुख्यमंत्र्याला किंवा एखाद्या विधिमंडळाच्या सदस्याला जर अटक करायची असेल तर तो व्यक्ती कोणत्या सभागृहाचा सदस्य आहे हे अगोदर बघितलं गेलं पाहिजे. अर्थातच तो जर विधानसभेचा सदस्य असेल तर विधानसभेच्या अध्यक्षांची परवानगी अगोदर घ्यावी लागते किंवा तो जर विधान परिषदेचा सदस्य असेल तर विधान परिषदेच्या सभापतीची परवानगी अगोदर घ्यावी लागते, तेव्हाच त्या सदस्याला अटक करता येऊ शकते. मुख्यमंत्री हा देखील कोणत्या तरी एखाद्या सभागृहाचा सदस्य असल्यामुळे मुख्यमंत्र्याला अटक करत असताना देखील मुख्यमंत्री कोणत्या सभागृहाचा सदस्य आहे हे बघूनच त्या सभागृहाच्या अध्यक्षांची परवानगी घेऊनच एखाद्या मुख्यमंत्र्याला अटक केली जाऊ शकते. आता प्रश्न असा निर्माण होतो आहे की यापूर्वी कोणत्या मुख्यमंत्र्याला अटक करण्यात आली होती का? होय, एकोणीसशे सत्त्याण्णवला लालू प्रसाद यादव यांना अटक करण्यात आली होती, परंतु अटक करण्याच्या अगोदरच लालू प्रसाद यादव यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला होता. त्याच्यामुळं ही अटक मुख्यमंत्र्यांची अटक समजली जात नाही, कारण अटक होण्याच्या अगोदरच त्यांचा राजीनामा मंजूर झालेला होता आणि त्यांना त्या पदावरून दूर देखील करण्यात आलेलं होतं. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये जयललिता यांना अटक करण्यात आलेली होती. बेहिशोबी मालमत्तेच्या प्रकरणामध्ये त्यांचा अटक वॉरंट निघाल्यानंतर त्यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा दिलेला होता आणि राजीनामा दिल्यामुळे त्या देखील मुख्यमंत्र्यांच्या अटकेच्या यादीमध्ये येत नाहीत, कारण त्यांना अटक करण्याच्या पूर्वीच त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देखील मंजूर झालेला होता. एकोणीसशे सत्त्याण्णवला लालू प्रसाद यादव आणि दोन हजार चौदामध्ये जयललिता ही दोन प्रकरणं जर सोडली तर त्यानंतर आता थेट ईडीने झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक वॉरंट काढलेलं होतं आणि त्यानंतर काल दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना अटक करण्यात आलेली आहे. आता प्रश्न आणखीन एक असा आहे की जर एखाद्या मुख्यमंत्र्याला अटक केली तर त्याने त्याच्या पदाचा राजीनामा द्यावा का? मुळात एखाद्या मुख्यमंत्र्याला अटक केली किंवा एखाद्या विधानसभेच्या, विधान परिषदेच्या किंवा विधिमंडळाच्या सदस्याला जर अटक झाली तर त्यांनी राजीनामा देण्याची आवश्यकता नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांचा जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही आणि गुन्हा सिद्ध झाल्यानंतरही त्यांना जर दोन वर्षापेक्षा अधिकची शिक्षा झाली तरच त्यांचं सदस्यत्व रद्द होतं. अर्थातच त्यांच्यावरचा गुन्हा जरी सिद्ध झाला तरीही त्यांनी राजीनामा देण्याची गरज नाही, जर ती शिक्षा दोन वर्षापेक्षा जर कमी असेल तर. परंतु जर ती शिक्षा दोन वर्षापेक्षा जास्त असेल तर मग मात्र त्यांना राजीनामा द्यावा लागतो. आणि म्हणूनच दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना अटक झाल्यानंतर त्यांनी राजीनामा देण्यास नकार दिलेला आहे आणि त्यांच्या पक्षाने असं सांगितलेलं आहे की ते राजीनामा देणार नाहीत तर ते जेलमधूनच आपलं कामकाज बघतील. अर्थातच त्यांची जर शिक्षा दोन वर्षापेक्षा कमी झाली तर ते जेलमधून दोन वर्षापर्यंत कारभार देखील करू शकतात आणि जर त्यांची जर शिक्षा दोन वर्षापेक्षा जास्त झाली तर मग मात्र त्यांना राजीनामा द्यावा लागतो. परंतु एखाद्या मुख्यमंत्र्याला अटक झाली म्हणून तात्काळ एखाद्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देण्याची आवश्यकता नाही, जोपर्यंत त्याच्यावरचा गुन्हा सिद्ध होत नाही आणि न्यायालयाने जोपर्यंत त्याला शिक्षा सुनावलेली नाही तोपर्यंत. याशिवाय जर एखाद्या विधिमंडळाच्या सदस्याला जर अटक करायची असेल तर आणखीन एक नियम लागू करण्यात आलेला आहे की अधिवेशन सुरू होण्याच्या चाळीस दिवस अगोदर आणि अधिवेशन संपल्यानंतर चाळीस दिवसाच्या नंतर त्या सदस्याला अटक करता येत नाही. जर एखाद्या सदस्याला त्यानंतरही अटक करायची असेल तर त्याला विधानसभेच्या किंवा विधान परिषदेच्या सभापतीची किंवा अध्यक्षांची परवानगी आवश्यक असते. जोपर्यंत विधानसभेचा अध्यक्ष किंवा विधान परिषदेचा सभापती अशा प्रकारची परवानगी देत नाही तोपर्यंत कोणत्याही सदस्याला अटक करता येत नाही. आणि म्हणून राज्यघटनेमध्ये विधिमंडळाच्या सदस्यांच्या बाबतीमध्ये किंवा मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये किंवा पंतप्रधानांच्या बाबतीमध्ये किंवा मंत्रिमंडळाच्या एखाद्या सदस्याच्या बाबतीमध्ये अशा प्रकारची तरतूद नाही की त्यांना अटक करता येत नाही, त्यांना अटक करता येऊ शकते. फक्त याचं संरक्षण राज्यघटनेच्या कलम तीनशे एकसष्टमध्ये राष्ट्रपती आणि राज्याचे राज्यपाल यांच्यासाठी देण्यात आलेलं आहे. परंतु ज्यावेळेस राष्ट्रपती आणि राज्यपाल आपल्या पदावरून दूर होतात किंवा त्यांचं पद संपतं त्यानंतर मात्र त्यांच्यावरती फौजदारी दावा दाखल करता येऊ शकतो किंवा त्यांना अटकही करता येऊ शकते. ते जोपर्यंत पदावर आहेत तोपर्यंतच त्यांना याचं प्रोटेक्शन राज्यघटनेमध्ये देण्यात आलेलं आहे. सध्या देशभरामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू आहे, निवडणुकीचं राजकारणही तापते आणि arvind kejriwal यांना केलेली अटक ही राजकीय द्वेषातून केलेली अटक आहे असं देखील म्हटलं जाते. आपल्याला नेमकं arvind kejriwal यांच्या अटकेच्या बाबतीमध्ये काय वाटतं हे सांगायला विसरू नका. राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करून मुख्यमंत्र्यांना किंवा विधिमंडळाच्या सदस्यांना प्रोटेक्शन देणं आवश्यक आहे का हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.